नमस्कार, स्वागत आहे तुमचे Ashvini desai recipesमध्ये. लाल टोमॅटोची भाजी तुम्ही खूप वेळा खाल्ली असेल, पण आज मी तुमच्यासोबत hirvya tomatochi bhaji share करत आहे. ही भाजी खूप टेस्टी आणि स्वादिष्ट बनते. टोमॅटोची भाजी बनवणे खूपच सोपे आहे. कमी मेहनतीने आणि कमी साहित्यांमध्ये तयार होते. सर्वात आधी आपल्याला कच्चे टोमॅटो लागणार आहेत. मी हे अर्धा किलो टोमॅटो घेतलेत. आमच्या शेतातील फ्रेश टोमॅटो आहेत हे. असे उभे चिरून घेतलेले आहेत. चला, कढईमध्ये एक ते दोन चमचा तेल घालायचं आहे. एक चमचा जिरे घालायचे, फ्रेश कढीपत्ता घालायचा, दोन हिरव्या मिरच्या घालते इथे मी आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. जिरे मोहरी छान तडतडली आहे. मिरची एकदम हलकीशी भाजून घ्यायचे. तुम्ही हिरव्या मिरचीच्या ऐवजी सुक्या मिरच्यांचा वापर केला तरी चालेल. नेक्स्ट आपल्याला घालायचा आहे चॉप केलेला कांदा. एक कांदा घातलेला आहे आपण ह्याच्यात चॉप करून आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हा कांदा छान भाजून घ्यायचा आहे. नेक्स्ट आता याच्यामध्ये घालायचं आहे आलं लसूण पेस्ट, एक चमचा घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायची. आता आपण चिरून घेतलेले कच्चे टोमॅटो घालायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे छान. टोमॅटो आपल्याला एक ते दोन मिनिटे तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. कच्च्या टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी असते आणि लाल टोमॅटोच्या तुलनेमध्ये कच्चे टोमॅटो हे खूप हेल्दी असतात खाण्यासाठी. आता आपण मसाले घालून घेऊयात. एक चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड घेतलेली आहे. आता ती घालायची. हिंग घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे भाजी. कच्च्या टोमॅटोच्या भाजीमध्ये पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे, कारण टोमॅटो जसे शिजत जातात तसे पाणी सुटतं भाजीला. आणि आता यावेळेला कोथिंबीर घालायची, म्हणजे टोमॅटोसोबत कोथिंबीर शिजते छान आणि छान असा सुगंध येतो भाजीला आपल्या, खूप छान मस्त असा वास येतो. आणि आता पाच ते सहा मिनिटात आपली भाजी शिजून तयार होते. भाजी शिजण्यासाठी कढईवरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि झाकण आपण ठेवल्यानंतर भाजी खाली कढईला लागू नये म्हणून अधूनमधून परतवत राहायचं आहे भाजी.
पाच ते सहा मिनिटे झालेले आहेत आणि कढईवरचं झाकण ओपन करून पाहूयात. हे बघा, पाणी छान सुटलेलं आहे कच्च्या टोमॅटोच्या भाजीला आपल्या मस्तपैकी. टोमॅटो पण असे छान शिजलेले आहेत आणि मिक्स करून घ्यायचे आहेत आता. मस्त अशी भाजी शिजलेली आहे कच्च्या टोमॅटोची. तुम्हालाही कच्च्या टोमॅटोची भाजी आवडली असेल तर तुम्हीही घरी करून बघा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला आपले सबस्क्राईब करा. अशी मस्त भाजी झालेली आहे कच्च्या टोमॅटोची. आता मी सर्व करून घेते.